हे बघा, हे आहे माझ्या मावशीचं घर, माझ्या भावाचं घर. जसं मी तुम्हाला काल बोलले की माझ्या मामाचं आणि मावशीचं घर, म्हणजे मावशीला माझ्या इथेच दिलेले आहे, माहेरातच दिलेलं आहे. त्याच्यामुळे तिचं सासर पण हेच आणि माहेर पण हेच. आणि हे आहे आमचं मेन गाव. ह्या आहेत आमच्या बकऱ्या, ज्या इथे खाटेवर बसलेल्या आहेत मस्त आरामात. रात्री खूप पाऊस आला इथे, साडेबारा ते एकच्या दरम्यान खूप पाऊस पड पाऊस कधी पडला, किती पडला ते आम्हाला काहीच माहिती नव्हतं, कारण काय आमची ती गाडीतली झोप होती, त्याच्यामुळे आम्हाला काहीच माहिती नव्हतं की बाहेर काय चालू आहे काय नाही ते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, हे असं आहे माझं गाव. तिथे पाठीमागे गाय आहे, वासरू आहे. सकाळचे आठ वाजलेले आहेत, माझी अजून आंघोळ नाही झाले, खूप गार लागते. ते बघा, इथे बघा, इथेच त्यांच्या दरवाजाच्या समोरच पिंपळाचं झाड आहे. असं म्हणतात की दरवाजामध्ये पिंपळाचं झाड लावणं चांगलं नसतं, पण तसं काही नाही आहे. उलट वड पिंपळ जे असतं ते ऑक्सिजन देतं आपल्याला, तर ते उलट चांगलं आहे, चांगलं असतं आपल्या दरवाजात असलेलं. तर तो एक गैरसमज आहे आपल्या लोकांचा की दरवाजामध्ये दाराच्या समोर वडाचं किंवा पिंपळाचं झाड असणं हे योग्य नाही आहे. तर ते सगळं चुकीचं आहे. तर तुम्ही अशा आता अशा गोष्टींवरती विश्वास नका ठेवू. हे बघा, इथे आतमध्ये सुद्धा बघा तुम्ही, हे बघा सगळ्या बकऱ्या. आज पाऊस पडलाय त्याच्यामुळे अजून ह्या गेलेल्या नाही आहेत, आता ह्या जातील रानामध्ये चरायला. हे बघा, हे बघा.
मग तू नेशील तिकडे फुटू तर
हा फोटो नाही घेते मी, हा व्हिडिओ काढते. ही आहे माझी मावशी,
हो ना, मग तिकडे दाखवशील ना तू.
ही माझी सख्खी मावशी आहे, हिच्याकडे आम्ही आलेलो आहोत. जे तुम्हाला घर दाखवलं ते पूर्ण.
तू सगळे चांगले आहात ना?
हो, सगळे चांगले आहेत.
तुझा बाबा गिबा चांगला आहे?
हो, बाबा पण चांगले आहेत. आलेले ते आता आठ दिवस होते इथे ठाण्याला, आता ते गेले परत तिथे घोडबंदरला.
हं. चांगले आहात ना?
हो हो हो, सगळे चांगले आहेत.
चांगले आहात.
तू काय माझ्या येत नाही बाबा आमच्याकडे ठाण्याला.
हो बाई, माया माझ्या त्या गाडीत धसवल्या जात नाही ना. कुठेतरी गेलो की मी जात जात नाही. आता हे खामगावले जातो तर गाडीवर जातो पोरासंगे.
हा हा, खामगावला काल जिथे आम्ही गेलेलो माझ्या बहिणीच्या घरी, तिथे खामगावबद्दल बोलतायत बोलते मावशी माझी.
हा.
अजून आंघोळ झालेली नाहीये, त्याच्यामुळे जरा समजून घ्या. <laughs>
<laughs> कोणाला सांगून राहिले तुम्ही आता?
हा बघा, बघा कसा बसलाय झाडावरती, दिसला तुम्हाला? हा बघा, अरे रे उडाला उडाला उडाला, वरती जाऊन बसला. हा बघा, इथे पूर्ण मोगऱ्या मोगऱ्याचं झाड आहे आमचं. खूप फुलं येतात, पूर्ण भरतो तो मोगरा, पण आत्ता एकसुद्धा फुल नाही आलंय. मी आली आणि एकसुद्धा फुल नाही. हा बघा, हा बघा पूर्ण मो- माझ्या वसईची आठवण येते. हा वाव, हे बघा बटरफ्लाय, बटरफ्लाय. आता मी हात लावते हा या बटरफ्लायला. हाय, हे बघा गेलं. फुलं आहेत. भावाच्या द दरवाजातलं आहे हे सगळं. हे बघा, हे बघा किती छान आहे, किती सुंदर आहे. तिकडे बघा बकरी कशी मस्त आराम करते. छोटंसं वासरू आहे. बघा आम्ही आता मावशीला घेऊन आणि वहिनीला घेऊन आम्ही सगळे आता चाललोय आमच्या शेतामध्ये. मावशीला जास्त चालवत नाही म्हणून आम्ही एकदम इथेच दोन मिनिटावरच आहे शेत, तिथे चाललो आहोत. हे बघा, हे आमचं पूर्ण गाव आहे. गाव गाव थोडंसं पुढे आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवेलच. हे बाकीचं तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पूर्ण आधी हे इथे आमचं बुद्धविहार आहे. हे बघा तांदूळवाडी तुम्हाला दाखवते मी. हे आता नवीन बनवलेलं आहे, छान धूमधडाक्यामध्ये चौदा एप्रिल साजरी केली जाते. पूर्ण लाइटिंग केलेली असते. तो व्हिडिओ मी टाकेलच. हे बघा इथे सगळ्या गायी बसलेल्या आहेत, आराम करतायत. हे बघा, हे आहे आमचं गावचं बुद्धविहार आणि इथे बसायला केलेले आहे. ते बघा त्या गेल्या पण पुढे आणि मी राहिली मागे. लोक शेतावर चाललेत, कपडे धुवायला चाललेत नदीवरती. काल जी मी तुम्हाला दाखवली ती नदी. हे बघा एकदम जवळ आहे शेत आमचं, भावाचं शेत एकदम जवळ आहे. हे बघा मी राहिली मागे, तो भाऊ आलेला आणि हे सगळे पुढे गेले आणि मी त्याच्याशी बोलत होती म्हणून मी मागे राहिली. आता मी चालली, आता मी चालली त्यांच्याजवळ. हे बघा ही मोठी विहीर आहे त्याच्या शेतातली. हे बघा तुम्हाला दाखवते जवळून केवढी मोठी विहीर आहे हे बघा. हे बघायच्या बरोबर विहिरीच्या विहिरीच्या बाजूलाच लागून हे बघा आंब्याचं झाड आहे. आणि हे बघा कसे आंबे आलेले आहेत. हे बघा मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा ना, बारीक बारीक कैऱ्या आलेल्या आहेत. मस्त वारा सुटला, एवढा सुंदर वारा सुटलाय ना की तुम्हाला काय सांगू मी आता. पूर्ण मोहरलंय झाड आंब्याचं. हे बघा हे मक्याचं शेत आहे. तुम्हाला मी दाखवते नंतर जवळून, पण हे बघा किती मस्त वाढले.